Hi friends, fashion and स्टाईलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सहा ते दहा ग्रॅममध्ये मिळणाऱ्या स्टायलिश आणि ट्रेंडी सोन्याच्या मंगळसूत्रांच्या डिझाईन्सबद्दल माहिती घेणार आहोत. हलकं, नाजूक आणि आकर्षक दिसणारं मंगळसूत्र आजकाल खूप ट्रेंडिंग आहे. त्यामुळे जर तुम्ही नवीन मंगळसूत्र घेण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरेल. सध्या ट्रेंडमध्ये असलेली मंगळसूत्रे वजनाने हलकी असली तरी ती दिसायला अत्यंत सुंदर आणि क्लासिक आहेत. सहा ते दहा ग्रॅममध्ये तुम्हाला अत्यंत स्टायलिश, एलिगंट आणि बजेटमध्ये बसणारे उत्तम डिझाईन्स पाहायला मिळतील. काही जणींना रोजच्या वापरासाठी हलकं आणि सोपं मंगळसूत्र हवं असतं, तर काही जणींना खास प्रसंगांसाठी थोडंसं भारी आणि आकर्षक लुक देणारं मंगळसूत्र पसंत असतं. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन्ही प्रकारचे पर्याय मिळतील. या व्हिडिओमध्ये तुम्हाला वाटी मंगळसूत्र, नाजूक मंगळसूत्र, टेम्पल ज्वेलरी पॅटर्न आणि कटदाना डिझाईन यांसारखे विविध पर्याय पाहायला मिळतील. पारंपरिक लुकसाठी वाटी मंगळसूत्र उत्तम पर्याय आहे. हे साधारणतः गोल वाटी आणि सुंदर कोरीव नक्षीदार पेंडेंटसह येते, जे तुमच्या पारंपरिक साड्यांवर अतिशय सुंदर दिसते. जर तुम्हाला थोडा हटके आणि क्लासिक लुक हवा असेल तर युनिक डिझाईनमध्ये पेंडेंट मंगळसूत्र एक उत्तम पर्याय ठरेल. हलकं आणि एलिगंट दिसणारं हे मंगळसूत्र खास करून ऑफिस गोईंग आणि कॅज्युअल लुकसाठी परफेक्ट आहे. जर तुम्हाला साऊथ इंडियन टच असलेलं काहीतरी वेगळं हवं असेल तर टेम्पल ज्वेलरी स्टाईल मंगळसूत्र हा एक उत्कृष्ट पर्याय आहे. यात देवी देवतांच्या नक्षीकामासोबत सुंदर सोन्याचे पेंडेंट असतात, जे एक रॉयल आणि आकर्षक लुक देतात. तसेच तुम्हाला हलकं आणि मॉडर्न डिझाईन हवं असेल तर कटदाना मंगळसूत्र हा सर्वोत्तम पर्याय ठरेल. या मंगळसूत्रांमध्ये छोटे सोन्याचे दाणे वापरले जातात, जे खूपच नाजूक आणि आकर्षक दिसतात. या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या मंगळसूत्रांचे वजन साधारणतः सहा ग्रॅमपासून दहा ग्रॅमपर्यंत असेल. त्यामुळे ते खूप जडही वाटणार नाही आणि बजेटमध्येही बसेल. हे डिझाईन्स तुम्ही कोणत्याही विशेष प्रसंगी किंवा रोजच्या वापरासाठी सहज घालू शकता. साडी, पंजाबी ड्रेस किंवा वेस्टर्न आउटफिटवरही हे डिझाईन्स खूप सुंदर दिसतात. जर तुम्हाला स्टायलिश आणि क्लासी लुक हवा असेल तर अशा प्रकारच्या हलक्या पण आकर्षक मंगळसूत्रांचा विचार नक्की करा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला अनेक सुंदर आणि ट्रेंडी डिझाईन्स पाहायला मिळतील, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये शेअर करा आणि आमच्या फॅशन अँड स्टाईल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी नवीन आणि सुंदर डिझाईन्ससह भेटूया.